पानसा बाई मोठा आहे. थांब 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 जरा बघू दे कुठं आहे.
गेला बघ तुला बघून.
मी येलो जो.
गेला.
टाक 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 मला. थांब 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 थांब, सावकाश सावकाश मेले नो. संचित आता फास्ट टाकतोय. हा
बरं झालं त्या सांगितलं.
हा आणि संचित त्याला त्रास नाही झाला पाहिजे. हा हे थांब. हा इथं मी जस्ट घरी जात होतो तर इकडे मला पोराने आवाज दिला की काहीतरी आहे, पटकन येऊ, काहीतरी आहे मला वाटते. आईच्या आधी पोरं का सायकल गेलं. हे भाई काय काय भाई, पानसा भाई मोठा आहे. थांब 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 जरा बघू दे कुठं आहे.
गेला बघ तुला बघून.
मी येलो जो.
गेला.
कुठं आहे?
तो बघा खाली.
आईच्या गावात. अरे वीर क्या पाणी जरा ही आता शेवाळी वाजली म्हणून दिसणार नाही, पण वरती येतो ना तो.
हो आता येईल बघ थोड्या वेळात.
आईच्या गावात. थांब जरा, तुमचं जरा हे करतो, एक्सप्लेनेशन देतो जरा मी. हा नमस्कार मित्रांनो, आता मी इथे ज्या विहिरीवरती आलो आहे तर येण्याचं कारण की पोरे तर जमली होती आणि बोलतात की या बबलू काका इकडे, तर बघूया काय. तर बोलतोय की पानसाप आहे मोठा विहिरीत, तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात ही पोरं. हां थांब, ते पण एक्सप्लेन करतो मी. तर आम्ही जेव्हा लहान होतो, म्हणजे लहान होतो, मी नेहमी व्हिडिओमध्ये असं बोलतो की मी लहान होतो किंवा मी करायचो, तर ही रियालिटी आहे म्हणून तुम्हाला सांगतो आहे की मी जेव्हा शाळेत असायचो, इकडे गावी असायचो, तेव्हा आम्ही साप पकडायचो. जे विहिरीत यायचे ना असे, ते पकडायचो फास लावून. ते आता आमचं काम हे संचित करतो आहे. तर ही आता पोरं जमली इथे, बघूया. मला आशा आहे की आम्ही आता पकडू त्याला आणि मग तुम्ही बघालच. आणि खूप मोठा आहे, मी स्वतः बघितला की आता ही पोरं एवढी जमलेत ना म्हणून तो वरती येत नाही, बट हे सर्व गेले किंवा शांत बसले की तो वरती येणार. तर बघूया आपण, शांत राहूया थोडा वेळ. आला का रे?
नाही बॉटल.
हो ना, गावला होता मगाशी फासात.
आणि पुन्हा नंतर पकडलेला.
शेपटी कसं काय गावला, म्हणजे तो डोक्यातून टाकतो ना फास.
तुला बघ डोकं अर्ध गेले ह्या वाढला नाही बोलतो पाच आहे.
अच्छा, म्हणजे तो निघाला पण त्यातून आणि तेव्हा त्यानं वळला.
एकदा विहिरीत सोडला
पण तुमच्याकडे एकच फास आहे ना, मग त्याच्यातच दिला होतास का तू? अच्छा अच्छा,
बॉटल हा बॉटल का खाली टाकला कोणी घाबरे बाय त्याला.
म्हणजे पडली असेल. घाबरे र. अरे आता नाही ना मला तू
बबला रविवारचा वीस असतो ना कुठल्या पण सापाला.
रविवारचा असं वारावरती काय नसतं हवेश, कसं आहे माहिती काय, आपल्या ज्या पृथ्वीवरती जेवढे पण साप आहेत ना, पृथ्वीवरती जेवढे साप आहेत ना, पंच्याहत्तर टक्के सापांना आहे ना विष नसतं.
हा वीस असतो ना.
ऐकलास काय? पंचवीस टक्के सापांना फक्त विष असतं. म्हणून हे काय साप बीप चावले काय होत नाही, फक्त जाती असतात ना जाती, ते साप चावले की माणूस मरू शकतो.
टाकलं अरे राणी.
दिसतोय काय? हे शांत राहे पोरानो. आता विहिरी कसं माहिती आहे पाणी, आता तुम्ही इथे विहिरीची व्हिडिओ बघितली असेल, नसेल बघितली तर बघा, कारण पाणी खूप वरती होतं तेव्हा पाणी एकदम एवढं क्लीन होतं ना.
निघाल.
निगावर जाऊया ना.
बबलूदा आम्ही गेलो का माझे.
होय, आज निघावर आहे बाबा.
होय बबलूदा, पूर्ण कोरा कोरा पाणी दिसतो खाला तालवा.
हां नदीवरती
हा तालवा पूर्ण जुन्या हरणाचा.
जुना झाला एकदम भारी आहे.
आबा मी त्याची हे काय ती म्हणतात ती खवली का
मॅन पण आहे.
मॅन
मॅन मॅन.
चल बबलू जाय.
हा यार, सापाची ती मॅन पण त्याने खव त्याची खाल काढली. हिंदीमध्ये खाल बोलतो आपण, पण आपल्या लोकल कोकणातल्या लँग्वेजमध्ये आपण त्याला जनावराची किंवा सापाची मॅन असं बोलतो. ती वरची स्किन काढून टाकतो त्याला. तर ती आला,
नाही नाही नाही, मला वाटलं साप आहे.
याला तांबूस घेऊन तयार आहे संचित.
सांगू सांगूच मागा.
बुंदू काय रे? देवा.
सागर तांबूस गुंबूस वासात ठेव, आला की मग खाई होते.
ह्या साईडला आला ना तर दिसेल मस्त शेवाळी वगैरे आहे ना. हे काय करूया मग आपण घरी जाऊन थोड्या वेळाने येऊया का?
नाही
येतो तो.
येतो ना मग एक काम करूया आपण, थोडा वेळ शांत राहूया.
तू पांढरे पाहिजे फक्त, तू आला तसं येतच नाही.
मी याला पांढऱ्या पायाचा, पांढऱ्या पायाचा म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला, थोडं एक्सप्लेन करतो. विषय निघालाय तर पांढऱ्या पायाचा म्हणजे माहिती आहे का, unlucky, you can say unlucky. बरोबर ना भाव्या? बरोबर बोलतो ना भाव्या? हां, अनलकी म्हणजे पांढऱ्या पायाचा म्हणजे अनलकी म्हणतो आपण. म्हणजे मी आल्यापासून आलाय नाही वरती म्हणून तो बोलतोय असं मला की पांढऱ्या पायाचा.
येऊ दे रे वरती.
थोडा आपण शांत राहूया, व्हिडिओ मी बंद करतो, उगाच टाइमपास नको.
शांत बसा सगळ्यांनी खाली.
तर आता वरती आला की त्याच्यानंतर मी चालू करतो व्हिडिओ, ठीक आहे. आला उठा, आला उठा, थांबा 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 मोबाईल थांबा.
अबो, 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 अबो.
कुठं आहे कुठं आहे? ओ my God, अरे इकडून दिसत नाही, दिसत नाही. हां दिसला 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 दिसला.
बॉटल राणी.
हां टाक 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 मला, थांब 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 थांब, सावकाश सावकाश मेल्यानो.
अ, मग काय विचार नाही आला काय?
संचित आता फास्ट टाकतोय. हां
बरं झालं त्या सांगितलं.
हां हां, आणि संचित त्याला त्रास नाही झाला पाहिजे. हां म्हणजे असा टाक आणि मी याला टाकता येत नाही बरोबर. उचल उचल, थांब झूम करतो मी. हां त्याच्या गळ्यात फास्ट टाकायचा प्रयत्न करतोय. हां वळ आता वळ, साईटून वळ, साईटून वळ. हां बस झाला बस झाला. हां गावला. थांब वरती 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 काढ, थांब
गावला आहे साप आता.
हे थांब. हां इथं खालती खालती खालती. अरे थांब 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 थांब
कॅमेरा फोकस करो.
थांब थांब, सोड सोड, थांब त्याला सोडा सोडा हे थांब. अरे थांब थांब थांब, त्याला सोडा मेलो.
हे रविवार आहे.
हे थांब सोडा, ते सु सुटला मेलो. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
गावी सात
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ते लागलाय वाटतं थोबडाला.
मारा त्याला दुखवले पण.
नाही तो काय नाही करत, तो जाती नाही, तो पानसा पाहिजे जाईल बरोबर.
हे नुसतं.
नको जाऊ दे जाऊ दे त्याला,
अरे का काय बबलाला बोलून दाखवत तसं आला की मी अशी पकडीन तशी पकडीन.
जा जाऊ दे. तू समोर कशा जातोस?
साप आलाय विहिरीतला. एवढा मोठा झाड आहे.
चकोली जाऊ नको पुढं.
अरे गेला तू शेतात.
काढलेला मार शेतात गेला. चला गेला.
जाळीत जाळ.
बेकार ग.
हम्म
तिथं भेटेल म्हणून दांडकं काढायला मारा पाहिजे होती, मारा पाहिजे होती, दुखवली त्याला, दुखवली वाव.
ऐका, मारायची नसते कोणाला प्राणाला. त्याची पत नाही, घरात नाही येणार तो.
घरात आला की मी आला. संची
अरे घरात हे साप वगैरे नाही येत, फक्त जात जाती येतात.
पण पाटणाला तर मारलाच पाहिजे, पाटणाला तर मारलाच पाहिजे.
जाती जाती म्हणजे ओरिजिनल असतात ना, ओरिजिनल म्हणजे हे म्हणजे सापच होता आपण, बट त्याच्यामध्ये प्रजाती असतात ना, फणा करतात ते जाती असं म्हणतो आपण ओरिजिनल.
अरे बाबा.
तर आता मुद्दाम घाबरवतात एकमेकांना पोरांना.
मारली मारली नाही गेला तो शेतात.
तो मारत अहो तो फासत कसा गावला ना, तो सुटावला, मग तो गेला.
बोलतो नको मारू.
आता काय मग मारायची नसते, मारायची नसते.
काय तिथं मारायचं मारायचं.
दगड बिगड बांधलेला
जाऊ दे जाऊ दे, पानसा होता होतो.
काय एवढीशा काठ्या होती ह्या बाई.
अरे मारायची नसते.
काय नसते.
बघितलात ॲक्च्युली मी त्यांना किती सांगण्याचा प्रयत्न
चावतो तेव्हा बेकार लागतो.
होय चावतो तेव्हा बोलतात ते चावायचा नसतो.
करतोय, बट ते मारायचं मारायचंच करतात. बट मी त्याला मारू दिली नाही, कारण हे चुकीचं आहे. बट तरी ते काका बोलत होते की मारायचा, कारण आमच्याकडे ती प्रथा नाही बोलताय ना, बट ती म मानसिकता तशी आहे की साप दिसला की चला मारा, असं नाही केलं पाहिजे. आत्ताच्या नवीन जनरेशननं ते पा आपल्या जुन्या लोकांना सांगितलं पाहिजे की काका नाही मारले पाहिजे, तो साप आपल्या चावला काय होत नाही.
अरे उगाच असतो
बट ॲक्च्युली अशी मानसिक मानसिकता होण्यामागचं कारणही असं आहे की आमच्याकडे कोकणात साप वगैरे जाऊन माणसं मरतात, मग ती मानसिकता आहे की साप वगैरे दिसला की मारा, म्हणजे जेणेकरून तो कोणाला चावला नाही पाहिजे आणि कोणी माणसाचा मृत्यू नाही झाला पाहिजे, हेच आहे. बाकी आमचं काय कोकणातली माणसं अशी नसतात की बाई दुसऱ्याला त्रास देणं वगैरे.
कोण सरदार कोण कोण?
आणि त्याचबरोबर तुम्हाला हाताबरोबर सांगतो, एक चोकली वाजव जरा.
संचित तरतारतोय.
मी दसऱ्याचे एक व्हिडिओ बनवले, घराला नवं बांधतात ते, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक सांगितलं, हे जे बांधले ना नवं बोलता याला, ते विहिरीवर लटकवलं आहे, ते का लटकवलं आहे, का इथे आणून लावलं आहे, त्याच्यामागचं कारण जर तुम्हाला माहिती करायचं आहे तर ती माझी न-, ती व्हिडिओ बघा, ह्याच्या अगोदर अपलोड केली आहे मी ती. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या, तुम्हाला कळून जाईल हे काय लावलं आहे, गोंडा वगैरे वगैरे वगैरे. तर ती व्हिडिओ नक्की बघा. Bye bye, see you in next video, bye bye.